बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत ज्यांना नवीन नवीन मशीनमधलं काहीच कळत नाही, तर त्यांच्यासाठी मी टिप्स सांगणार आहे मशीनमध्ये ऑइल कुठे टाकायचं. तर मशीनमध्ये ऑइल बरेच जागी असे राहतं की मशीनमध्ये ऑइल टाकावं लागतं, ते नवीन मुलींना कळत नाही, म्हणून त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता मशीनमध्ये ऑइल पहिले स्टार्टिंग आपला हा आहे पहा, हा इथं वर इथं आपल्याला ऑइल टाकायचं आहे, याच्यामध्ये आपण ऑइल टाकू शकतो. हा एक आणि इथं दोन आहेत पहा, हे दोन आणि ते एक छोटंसं गॅप आहे, तिथं पण आपल्याला ऑइल टाकायचं आहे. तिथं जिथं आपल्याला गॅप दिसेल तिथं आपल्याला ऑइलसाठी दिलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. इथं पण आपल्याला तीन दिलेले आहेत, या तीन याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ऑइल टाकायचं. हा जो आहे आपल्या सुईमधला आहे, जे खालच्या साईडने इथं ऑइल येतं आपलं, जर आपण वरतून टाकलं तर खाली ऑइल येतं. तर हा एक आपल्याला ऑइल इथं टाकायचं आहे, हे तिन्ही याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मेन इथंसुद्धा आपल्याला वरतून ऑइल टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपण खालच्या साईडला आपली बॉबिन राहते ना, तिथून एकदम व्यवस्थित एकदम फास्ट आवाज येत नाही, काही येत नाही. हा एक आणि मेन हा एक इथं चाक जे चालते ना इथं मधल्या साईडनी, तिथंसुद्धा आपल्याला ऑइल टाकायचं आहे. हे एवढ्या जागेत आपल्याला ऑइल टाकायचं आहे. जर कधी आपण महिन्यातून एखादं जर मशीन ओपन केलं तर हे सगळं मशीन ओपन करून घ्यायचं आणि जे खालच्या साईडचं उलटं करायचं त्याला सगळं ऑइल काढून घ्यायचं. मशीनमध्ये एक महिन्यातून एकदा खाली सगळं ओपन करून आपण करून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.